हॅलो, Nilam Beauty ब्लॉगमध्ये मी नीलम तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. तर चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ही संत्री. संत्री तर सगळ्यांनाच माहीत असतील, सगळे संत्री आणतात, सोलतात, खातात, कारण संत्र्यामध्ये व्हिटॅमिन C भरपूर प्रमाणात असतो ना, म्हणून आपण संत्री आणतो, खातो. पण आपण काय करतो, संत्री आणतो, सोलतो, खातो, पण ह्याच्या ज्या साली असतात ना त्या आपण फेकून देतो की नाही. पण तुम्हाला माहिती आहे का ह्या सालींमध्ये काय किती प्रमाणात व्हिटॅमिन C असतं? जेवढं ह्याच्या संत्र्यामध्ये जेवढं व्हिटॅमिन C असतं ना त्याच्या भरपूर, त्याच्या दुपटीने किंवा त्याच्या तिपटीने ना ह्याच्यामध्ये सालींमध्ये व्हिटॅमिन C असतं, जे आपण फेकून देतो. पण ते ते फेकून न देता आपण त्याचा कसा उपयोग करायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि ह्या सालींपासून नुसतं आपण फेस पॅकच नाही तर फेस सिरम बनवू शकतो, फेस मास्क बनवू शकतो, फेस क्रीम बनवू शकतो, भरपूर काही बनवता येतं बरं का या सालींपासून. पण काही लोकांना ते माहिती नसतं, त्याच्यामुळे आपण काय करतो, साली काढतो आणि फेकून देतो. त्याच्यामुळे असं न करता ह्या सालींचा उपयोग करायचा, कारण ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन C इतकं असतं ना, आणि व्हिटॅमिन C जसं आपण खातो आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं, तसं आपल्या चेहऱ्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे व्हिटॅमिन सीच्या व्हिटॅमिन सीमुळे आपल्या चेहऱ्याला नैसर्गिक उजळ उजळ म्हणजे आपला चेहरा नैसर्गिक प्रमाणात उजळतो, चमकदार होतो. आपल्या चेहऱ्यावर जे टॅनिंग होतं ना उन्हापासून, ते टॅनिंग दूर होतं. परत आपले ब्लॅक हेड्स वगैरे कमी होतात, तेलकटपणा कमी होतो, डार्क सर्कल, डाग वगैरे सगळं सगळं कमी होण्यात मदत होते. त्याच्यासाठी आपण महागडे व्हिटॅमिन C आणतो. व्हिटॅमिन सीचे सिरम इतके महाग मिळतात, म्हणजे पाचशेच्या तर पुढेच आहेत सगळे, पाचशेच्या आत कुठलंच नाहीये. ते सिरम आपण आणतो, यूज करतो, पण ते बाहेरून सिरम न आणता आपण घरच्या घरी खूप छान असं ह्याच्यापासून व्हिटॅमिन सीचं सिरम बनवू शकतो. ते मी तुम्हाला नेक्स्ट परत व्हिडिओमध्ये दाखवेन. क्रीम बनवू शकतो, परत खूप छान असे फेस पॅक बनवू शकतो. परत काहीच दिवसापूर्वी मी एका शॉर्टमध्ये हे ह्याच्या सालीपासून ह्याच्या साली सुकवून ना अशी पावडर बनवायची घरच्या घरी. ही व्हिटॅमिन C यात भरपूर असतं. ऑरेंज पील पील पावडर आहे, आपण मार्केट म्हणून मधून आणतो ना ती पील पावडर आहे की नाही वेगळ्या कलरची असते आणि ती एवढी प्युअर पण नसते. पण ही आपण घरच्या घरी ना खूप छान अशी बनवून आहे ना वर्षभर ठेवू शकतो. जेव्हा जेव्हा संत्र्यांचा म्हणजे हे येतो ना, काय म्हणतात त्याला, मोसम येतो ना, संत्र्यांचा सीझन येतो, त्यावेळेस आपण संत्री आणतो, खातो आणि त्याच्या साली फेकून देतो. पण त्याच साली आपण वाळवायच्या, छान अशा सावलीत वाळवायच्या आणि वाळवून आहे ना त्याच्या अशी मस्त पावडर आहे ना करून एका डब्यामध्ये कच्च भरून ठेवायची आणि ती वर्षभर आपण आहे ना आपल्या फेस पॅकमध्ये वापरू शकतो. परत आपण जे डी I Y आपण फेस वॉश बनवलाय त्याच्यात सुद्धा आपण मिक्स करू शकतो. खूप उपयोग होतो बरं का चेहऱ्यासाठी याचा, कारण ह्याच्यात भरपूर म्हणजे मी आता सारखंच सांगते म्हणून तुम्ही कंटाळाल, पण खरंच व्हिटॅमिन C खूप प्रमाणात आहे ह्याच्यामध्ये, म्हणून आहे ना आपला चेहऱ्याला खूप फायदा होतो. आपल्या चेहऱ्याचं कॉलेजन वाढतं, आपल्या चेहऱ्याच्या सुरकुत्या कमी होतात. परत व्हिटॅमिन सीचे म्हणजे जितके फायदे आहेत ना तितके सांगेल तितके कमी आहेत. तर तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन की हे कसं बनवायचंय, ठीक आहे. तर तुम्ही संत्री आणा, खावा आणि त्याच्या साली आहेत ना वेस्ट न घालवता साली सुकवा, त्याचे अशा प्रकारे पावडर बनवा. आणि जर तुमच्याकडे आता पावडर नसेल ना तर ह्याची इन्स्टंट आहे ना, हे जे साली आहेत ना ह्या इन्स्टंट आपण अशा ज्या ओल्या साली आहेत ना त्या ओल्या सालीपासून सुद्धा खूप छान असा फेस पॅक बनवता येतो. तो मी तुम्हाला आज दाखवला आहे, तो तुम्ही बनवा आणि चेहऱ्यासाठी वापरा. आणि तुमचा चेहरा जर नाही छान झाला ना तर मला परत कमेंटमध्ये येऊन सांगा की काही पण सांगतेस, ठीक आहे. तर आता मी हा फेस पॅक कसा बनवला आहे तो आपण बघूयात. तर फेस पॅक बनवण्यासाठी आपण छान अशी फ्रेश ताजी संत्री घ्यायची आणि त्याच्या साली आपण वेगळ्या करून घेऊयात. संत्री ताजीच घ्या म्हणजे फेस पॅक खूप छान होतो. शिळी असतील तर एवढा इफेक्टिव्ह नाही होणार, त्यामुळे ताजीच घ्या. आणि त्याची हे बघा अशा प्रकारे आपण साली काढून घेऊयात आणि धुवून घ्या, धुवून साली काढा. आणि आता हे साली आपण ब्लेंडरमध्ये टाकूयात, मिक्सरमध्ये टाकायचे. आणि आपण आता त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, हे बघा हे दूध आहे, कच्चं दूध आहे. कच्चं दूध घेतलं ना तर खूप चांगलं होईल, नसेल तर तुम्ही उकळलेलंही घेऊ शकता, पण कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, म्हणून कच्चं दूध आपल्या चेहऱ्यासाठी छान असतं. त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आपल्याला वाटायला लागेल इतके कच्चं दूध टाकायचं. आणि हे बघा अशा प्रकारे याची आपण अशी पेस्ट करून घ्यायची, मस्तपैकी बारीक पेस्ट करून घ्यायची. दूध जर तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही रोज वॉटर पण टाकू शकता, पण पाणी नका टाकू. असं मस्तपैकी याची पेस्ट करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यात पुढे बघा काय टाकणार आहोत. हे लिकोराईस पावडर आहे, याला मुलेठी पावडर म्हणतात. चेहरा उजळवण्यासाठी, चेहऱ्याचा रंग साफ करण्यासाठी ही खूप छान अशी पावडर आहे. ही आपल्याला मार्केटमध्ये मिळून जाईल किंवा ऑनलाईनसुद्धा मिळते, किंवा जे औषधाचे दुकानं असतात ना आयुर्वेदिक तिथे मिळून जाईल. ती तुम्ही एक चमचा टाका. जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. फक्त दूध आणि संत्र्याच्या सालीसुद्धा तुम्ही वाटून चेहऱ्याला लावल्यात ना तर ते तितकंच इफेक्टिव्ह होणार आहे. पण ह्या पॅकला अजून आपल्याला छान आणि अजून पॉवरफुल बनवण्यासाठी मी याच्यात एक चमचा लिकोराईस पावडर टाकलेली आहे. मुलेठी पावडरसुद्धा म्हणतात याला. तर ही एक चमचा पावडर टाकून आपण असं मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण अजून एक ह्याच्यात पावडर टाकणार आहोत. तर ही बघा, ही दुसरी आपण आवळा पावडर आहे. आवळा पावडर आपल्या चेहऱ्यासाठी खूप छान असते, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन C भरपूर प्रमाणात असतं. त्याच्यामुळे मी ह्या ह्याच्यामधली अजून व्हिटॅमिन सीची पॉवर वाढवण्यासाठी थोडं अर्धा चमचा आवळा पावडर टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. दोन्हीतली एक पावडर टाका किंवा दोन्ही पावडर टाका, किंवा दोन्ही नसल्या तर नुसतं काही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे आहेत म्हणून मी टाकल्या.
तर अशा दोन्ही पण पावडरी टाकून आहेत ना, हे मस्तपैकी असं पेस्ट करून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या चेहऱ्याला आपण लावायचं पूर्ण. म्हणजे हे चेहऱ्यावरती असं राहत नाही बरं का, त्याच्यामुळे असं थोडं हलक्या हलक्या हाताने तुम्ही चेहऱ्याला लावा असं, म्हणजे कारण ह्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी नसल्यामुळे ना ते असं पडतं, पण असं घट्ट घट्ट चेहऱ्याला तुम्ही लावा. मी हाताला लावून दाखवते तुम्हाला. आणि तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं चेहऱ्यावरती ठेवा आणि मस्तपैकी थोडंसं अर्ध सुकलं ना ते का चेहऱ्याला असं मसाज करा, मस्तपैकी मसाज करायचा. किंवा जी राहिलेली आपली पेस्ट आहे ना ती सुद्धा आपण चेहऱ्याला लावून आपण मसाज करायचा, म्हणजे फेशियलला मसाज कसं करतात तसं पूर्ण चेहऱ्याला असं मस्तपैकी मसाज द्यायचा आणि मसाज देऊन परत ते दहा पंधरा मिनिटं चेहऱ्यावर ठेवायचं आणि परत मग थंड पाण्याने मस्तपैकी चेहरा धुवायचा. इतका चेहरा चमकदार, सुंदर आणि छान होतो ना की मी सांगू शकत नाही, इतका छान चेहरा होतो. तुम्ही करून बघा, केल्यानंतर तुम्हाला कळेल, कारण असं सांगून नुसतं नाही कळत, क-, केलं ना आपल्याला त्याचा म्हणजे, अ, काय म्हणतात त्याला, आपल्याला त्याचा फायदा म्हणजे आपल्याला लावल्यानंतरच कळतो. त्याच्यामुळे तुम्ही करून बघा, मग तुम्हाला त्याचा फायदा काय आहे ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे तुम्ही चेहऱ्यावरती मसाज करा मस्तपैकी, खूप छान असा मसाज द्यायचा चेहऱ्याला. मसाज क्रीमप्रमाणे पण तुम्ही चेहऱ्याला यूज करू शकता. आणि नंतर थंड पाण्याने मस्तपैकी चेहरा धुवून टाकायचा आणि खूप छान होतो चेहरा. मग मॉइश्चरायझर लावायचं चेहऱ्याला, रात्री केलं तर खूप चांगलं आहे झोपायच्या आधी. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.